नमस्कार, स्वागत आहे. आज आपण युकेमधल्या एका गंभीर विषयावर बोलणार आहोत. म्हणजे हे पेन्शन घोटाळे, जे निवृत्ती घेतलेल्या लोकांना लक्ष्य करत आहेत. आपल्याकडे Action Fraud, जी युकेची राष्ट्रीय फसवणूक आणि सायबर गुन्हेगारी रिपोर्टिंग एजन्सी आहे, त्यांची माहिती आहे. तर आज आपण बघूया की हे घोटाळे किती पसरलेत, कसे केले जातात आणि महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतःला कसे वाचवू शकतो. काय म्हणता? एक सखोल चर्चा करूया यावर. चला तर मग.
आकडेवारी हम्म, खरंच चिंताजनक आहे. Action Fraud म्हणताय की सरासरी एका व्यक्तीचं नुकसान किती होत आहे, तर सुमारे thirty three thousand eight forty eight pounds, म्हणजे अंदाजे साडेपस्तीस लाख रुपये.
हो, आणि हे फक्त सरासरी आहे. विचार करा, अनेकांसाठी ही आयुष्यभराची कमाई असू शकते.
अगदी. आणि धक्कादायक म्हणजे फक्त याच वर्षी, म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये सतरा पॉईंट पाच दशलक्षपेक्षा जास्त रक्कम गेली आहे, म्हणजे जवळपास एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये.
अरे बापरे! याचा अर्थ रोज रोज किती?
तर अ, सुमारे forty eight thousand one hundred twenty नाईनचं नुकसान होत आहे.
म्हणजे रोज पन्नास लाखांपेक्षा जास्त.
हो, म्हणूनच Action Fraud आणि तो पेन्शन स्कॅम्स ॲक्शन ग्रुप आहे ना, त्यांनी मिळून जनजागृती मोहीम सुरू केली आहे.
हम्म.
कारण हे निवृत्तीचे पैसे किती असुरक्षित आहेत हे लोकांपर्यंत पोहोचायला हवं.
आणि हे घोटाळेबाज काम कसे करतात? म्हणजे काय पद्धत वापरतात?
बनावट गुंतवणुकीच्या ऑफर्स देतात किंवा मग खोटा सल्ला देतात आर्थिक बाबतीत.
हम्म. हम्म. आणि गंमत म्हणजे ते फक्त ज्यांना पेन्शन मिळतंय त्यांनाच नाही, तर जे अजून नोकरीत आहेत, निवृत्तीसाठी बचत करत आहेत, त्यांना पण लक्ष्य करत आहेत.
अगदी बरोबर. आणि इथेच तो कोल्ड कॉलचा मुद्दा येतो, म्हणजे अनोळखी ठिकाणाहून आलेले फोन. Action Fraud अगदी स्पष्ट सांगतंय, पेन्शनबद्दल आलेला असा कोणताही कॉल जवळजवळ नेहमीच घोटाळा असतो.
म्हणजे उचलायला नाही तरच उत्तम.
हो ना. मग प्रश्न येतो की लोकांनी स्वतःला वाचवण्यासाठी काय करायचं सक्रियपणे?
तर त्यासाठी Action Fraud काही टिप्स देते, अगदी व्यावहारिक आहेत. जसे की पेन्शन खात्यासाठी पासवर्ड, तो एकदम मजबूत आणि वेगळा हवा. ते एक पद्धत सांगतात, तीन यादृच्छिक शब्द.
हो, थ्री रॅन्डम वर्ड्स, कारण असे पासवर्ड्स तोडणं खूप कठीण असतं.
आणि अजून एक, टू स्टेप व्हेरिफिकेशन, ते पण चालू करायला हवं.
अगदी. हे झाले तांत्रिक उपाय, पण या पलीकडे जाऊन म्हणजे एक मोठी गोष्ट आहे, ती म्हणजे सतर्कता. घाई नाही करायची अजिबात. कोणताही खरा आर्थिक सल्लागार तुम्हाला लगेच निर्णय घ्यायला कधीच सांगणार नाही.
बरोबर, ते दबाव नाही टाकणार.
नाही. आणि आपलं पेन्शन स्टेटमेंट, बँक स्टेटमेंट हे नियमित तपासायला हवं.
म्हणजे जे कोणी आपलं पेन्शन सांभाळत आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचं काय, तर प्रत्येक गोष्ट तपासा, पडताळून बघा, कोणताही मोठा बदल करण्याआधी अधिकृत सल्ला घ्या, बरोबर?
अगदी. आणि मदतीसाठी नंबर्स पण आहेत. घोटाळ्याची तक्रार करायची असेल तर ॲक्शन फ्रॉडचा नंबर आहे शून्य तीनशे एकशे तेवीस दोन हजार चाळीस आणि पेन्शनबद्दल काही सर्वसामान्य विचारायचं असेल तर पेन्शन सर्व्हिसचा नंबर आहे शून्य आठशे सातशे एकतीस शून्य चारशे एकोणसत्तर.
हे नंबर महत्वाचे आहेत.
हो, आणि एक अत्यंत महत्वाची गोष्ट, जर चुकून पैसे ट्रान्सफर केले गेले असतील तर लगेच म्हणजे त्वरित बँकेला किंवा पेन्शन प्रोव्हायडरला कळवायचं.
अच्छा. या सगळ्या उपायांबरोबरच सध्याचा जो नवीन सरकारी पेन्शनचा दर आहे ना, साप्ताहिक दोनशे तीस पॉईंट पंचवीस पाऊंड, म्हणजे अंदाजे चोवीस हजार रुपये, हे पण माहीत असणं बरं.
हो, म्हणजे लोकांना त्यांच्या नियमित पेमेंटचा अंदाज राहतो. काही कमी जास्त झालं तर लगेच लक्षात येतं.
तर आज आपण युकेमधल्या या वाढत्या पेन्शन घोटाळ्यांबद्दल बोललो, घोटाळेबाजांच्या पद्धती पाहिल्या आणि स्वतःला कसं सुरक्षित ठेवायचं याच्या टिप्सही समजून घेतल्या ॲक्शन फ्रॉडकडून. महत्वाचे मुद्दे काय, तर अनोळखी ऑफर्सपासून सावध राहा.
हो, ऑनलाईन खाती सुरक्षित ठेवा, पासवर्ड्स, व्हेरिफिकेशन.
आणि कोणताही निर्णय घेण्याआधी अधिकृत सल्ला घ्या, घाई करू नका.
आणि जाता जाता एक विचार, हे सगळं युकेबद्दल असलं तरी घोटाळेबाजांची मूळ पद्धत काय आहे? लोकांच्या आर्थिक अडचणींचा फायदा घेणं आणि फसवण्यासाठी नवीन तंत्रज्ञान वापरणं, हे तर जगात कुठेही होऊ शकतं, नाही का? तर विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की इतर देशांमध्ये किंवा अगदी वेगळ्या परिस्थितीत जिथे पैशांचा संबंध नाही पण विश्वासाचा आहे, तिथे पण अशीच असुरक्षितता कदाचित वेगळ्या रूपात असू शकते का? विचार करायला हवा यावर.